नमस्कार सगळ्यांना, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पुढच्या साईडला deep neck prince cut blouse आणि पाठीमागच्या साईडला बोटनेक गळ्याचं कटिंग बघणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे आणि तो जो आहे तो आता मी फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करून घेताना काय करायचं तर आपलं छातीमाप किती आहे तर चौतीस, चौतीसचा चौथा किती येतो साडेआठ, साडेआठ प्लस दोन इंच म्हणजे साडेदहा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं असतं, तेवढी आपली घडी झालेली लागते. तर आपण चेक करायचं, फोल्ड के केलेलं कापड जर जास्त असेल तर ते टेपने एकदा चेक करायचं मोजून आणि आपल्याला पाहिजे तेवढे कापड फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपलं छातीमापा चौथा प्लस दोन इंच एवढं माप बसावं. तर पूर्ण उंची या ब्लाऊजची आहे चौदा, म्हणून चौदा इंचावरती एक इथं मी मार्किंग केलेलं आहे. त्या सेम याच या साईडला पण चौदा इंचावरती एक मी मार्किंग करून घेणार आहे. तर हे पूर्ण उंचीचं मार्किंग केलेलं आहे. तयार ब्लाऊजची उंची आपल्याला तेरा घ्यायची आहे, म्हणून प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणून चौदा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे दोन पॉईंट जे आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे. तर पूर्ण उंचीचे हे दोन पॉईंट एकमेकांना आपण इथं जोडून घ्यायचे आहेत. तर खूप छान पुढच्या साईडला डीप नेक गळा आहे आणि म्हणजे डीप नेक म्हणजे कसं तर बोट नेक आहे पाठीमागच्या साईडला, तरीसुद्धा पुढच्या साईडला गळा उंची जी आहे ती साडेपाच आहे. तर इथं बघा शोल्डर जे आहे ते सात घ्यायचं आहे, कारण बोट नेकसाठी आपण हे कटिंग करत आहोत. तर इथे पण सात इंचावरती एक मार्किंग करायची, म्हणजे मुंड्याची जी आपण उभी रेष ओढणार असतो ती तिरकी जाऊ नये याच्यासाठी. तर मुंडा सहा, मुंडासुद्धा इथं सातच घ्यायचा आहे, बोटनेक ब्लाऊज आहे एवढं लक्षात ठेवायचं, त्याच्यामुळे मुंडाही सातच घेतलेला आहे. तर या साईडला सुद्धा सात इंचावरती एक मार्किंग करून घेते, म्हणजे आपण जी छाती मापाची जी रेष ओढणार असतो ती तिरकी जात नाही. तर छाती मापाचं इथं किती माप घ्यायचं तर साडेआठ प्लस दोन टोटल झालं साडेदहा. तर साडेदहा इंचावरती इथं एक मी मार्किंग केलं आणि लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथं बघा खालीसुद्धा आहे अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे साडेदहा इंचावरती जे आपण मार्किंग केलेलं होतं तिथून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं तर इथं बघा कमरेचं माप सांगते. कमरेचा चौथा आहे आपला सात, सात प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं दहा. तर कंबर कंबर आपली अठ्ठावीस आहे, त्याचा चौथा घेतलेला आहे सात प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, आणि इथं हे दोन पॉईंट एकमेकांना आपण जोडून घेतले. तर इथं बघा कॉर्नरपासून दीड इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं देऊन घेत आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपण प कॉर्नरपासून दीड इंचावरती देतो. तर इथं बघा बोटनेक असल्यामुळे गळा रुंदी इथं मी साडेतीन घेतलेली आहे. चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी ही गळा रुंदी एकदम परफेक्ट आहे. तर इथं बघा गळा उंची जी आहे ती मी इथं चार घेतली, म्हणजे तयार मला साडेतीन ठेवायची आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर हा साडेतीन इंचाचा मग बॉक्स इथं तयार करून घ्यायचा. तर इथं पण साडेतीन घेतला आणि उंची चार, या पद्धतीने हा बोटनेकसाठी आपण आकार तयार करून घेतला. इथे तुम्ही गोलाकार देऊन बोटनेकचा आकार देऊ शकता. बघा इथे या पद्धतीने कॉर्नरपासून साधारणतः अर्ध्या ते पाऊण इंचापासून बोटनेकचा आकार द्यायचा. तर इथं खाली तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, गोलाकार, त्रिकोणी किंवा चौकोनी, असं तुमच्या इच्छेनुसार खाली कोणताही आकार देऊ शकता. तर या पद्धतीने सर्व मार्किंग झालं आपलं आणि इथं आपण आता कटिंग करून घेणार आहोत. तर एकदम परफेक्ट माप आहे, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, एक इंच सुद्धा चुकणार नाही. तर या पद्धतीने नक्की कटिंग करा आणि स्टिच केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर आहे हे फोल्ड केलेलं जे कापड आहे ते आणखी थोडं वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं असं बघा थोडंसं वाढवून घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडंसं वाढवून इथं मी घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, फोल्ड केलेल्या बाजूला बघा मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. बघा तर हे का, तर फ्रंट साईडला आपल्याला हुक लुकसाठी हे अर्धा इंच एक्स्ट्रा आपण सोडत असतो. तर पूर्ण उंची आपली चौदाच इथं घेतलेली आहे आणि हे अर्ध्या इंचाची लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. तर सर्व जे आपण इथून पुढे जी मापे टाकणार आहोत तर हे अर्धा इंच सोडूनच सर्व मापे आपल्याला टाकायची आहेत. लक्षात ठेवायचं, हे अर्धा इंच सोडून सर्व मापे आपल्याला टाकायची आहेत. तर आपण जो मा पाठीमागचा भाग जो कटिंग करून ठेवलेला तो घ्यायचा आणि इथे बरोबर अर्धा इंच लाईन सोडून असा ठेवून द्यायचा आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठे काहीही बदल करायचा नाही, नंतर तुम्हाला सांगते कुठे काय बदल करायचा आहे. तर कॉर्नरपासून एक मध्यावरती बरोबर एक लाईन सॉरी एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी उपयोग येणार आहे. तर एवढं असं आपण मार्किंग करून घेतलं. तर इथे जे आपण मार्किंग केलं तर तिथून खाली अर्ध्या इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा आकार आपण इथे देऊन घेतलेला आहे. खोल मुंडा जो असतो तो पुढचा असतो. तर गळा रुंदी सेमच असते पाठीमागच्या आणि पुढच्या भागाला बोटनेकसाठी. तर इथं साडेतीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर पुढचा गळा जो आहे तो मला तयार साडेपाच ठेवायचा आहे, म्हणून प्लस अर्धा इंच टोटल सहा इंचावरती इथं मी मार्किंग करणार आहे. बघा बोटनेक असून सुद्धा आपण गळा उंची इथं जास्त घेतलेली आहे. तर खालच्या साईडला इथं मी साडेतीनच गळा रुंदी घेतलेली आहे. बघा इथं खालच्या साईडला सुद्धा साडेतीन गळा रुंदी घ्यायची आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा इथं या पद्धतीने हा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर इथं बघा अर्धा इंच आत येऊन मी तिरकी लाईन ड्रॉ करून घेते. जर तुम्हाला जास्त पसरून गळा पाहिजे असेल तर आहे असं ठेवलं तरी चालतं, पण इथं कस्टमरला जास्त पसरून ब्लाऊज नको होता म्हणून थोडंसं मी अर्धा इंच आत येऊन मग आकार दिलेला आहे.
तर इथं बघा अर्धा इंच मी इथं एक्स्ट्रा वाढवत आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी पुढच्या साईडला आपण पूर्ण उंचीमध्ये अगोदर एक इंच ॲड केलेलंच असतं, पण आणखी अर्धा इंच ॲड करायचं. टोटल पूर्ण उंचीमध्ये आपण इथं दीड इंच ॲड केलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं, पुढ-, पुढच्या उं-, उंची म्हणजे पुढच्या साईडला उंचीसाठी आपण आणखी अर्धा इंच ॲड केलेला आहे. तर वरून बघा इथं खालती साडे दहा इंचावरती एक मार्किंग इथं मी करून घेतलेलं आहे. तर हे मार्किंग खूप महत्त्वाचं आहे. ते साडे दहा इंचावरती एकदम परफेक्ट माप आहे चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी. तर इथून बघा अर्धा इंच सोडूनच माप घेतलेलं आहे, तर चार इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. आणि त्या मार्किंगपासून खाली इथं बघा चार इंचावरतीच अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुमच्या नाही लक्षात आलं तर व्हिडिओ रिपीट करून पहा, तुमच्या लक्षात येईल परफेक्ट. या पद्धतीने तुम्ही मापे टाका. तर इथे बघा दीड इंचावरती एक इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या दीड इंचापासून वरती दोन इंचापर्यंत एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा इथं या पद्धतीने असं मी इथं जे दीड इंच आपण मार्किंग केलेलं ते इकडं दीड इंच आपल्याला नंतर वाढवायचं आहे. बघा इथं मी, कारण ते कटिंग होऊन जाणार आहे. अगोदर जे आपण दीड इंच इकडे घेतलेलं ते कटिंग होणार होणार असतं, म्हणून इकडं आपण ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर इथून इथंपर्यंत तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं तिरकी लाईन इथं आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, आता आपण प्रिन्स कटोरीचे आकार देणार आहोत. तर एक इथलं दीड इंच आपण पुढच्या साईडला इथं वाढवून घेतलेलं आहे. तर बघा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. तर हा जो आकार आहे तो प्रॅक्टिस केल्यानंतर लगेच तुम्हाला येईल. तर बघा इथून या पद्धतीने असा हा हा आकार सुद्धा आपण देऊन घेतला. तर प्रिन्स कटोरीचा आपला आकार हा तयार झालेला आहे. तर आता आणखी काय करायचं, तर आपण जे खाली इथच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तर तिथे थोडे चेंजेस करावे लागतात. तर काय करायचे, तर बघा इथं बघा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ना, तर बघा कुठून कुठे मी तिरकी लाईन ड्रॉ करते बघा व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्या. बघा या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करायची. आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं ना तिथे, तर बघा या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता आपली सर्व मापे झालेली आहेत. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग करताना पण बघा मी कुठून कुठे कटिंग करते ते व्यवस्थित लक्षात घ्या आणि मगच कटिंग करा. बघा या पद्धतीने इथं हे असं कटिंग करायचं आहे.
त्याच्यानंतर आपण जे इथं तिरकी लाईन घेतलेली होती तिथून घेऊन आपला जो खोल मुंडा आहे, आता हा पुढचा भाग आहे आपला, म्हणून जो खोल मुंडा आहे तो कटिंग करायचा आहे. बघा कुठला मुंडा मी कटिंग करते आहे, जो खोल मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे, वरचा मुंडा करायचा नाही. जो खोल मुंडा आहे तो पुढच्या साईडला येतो आणि हा आपला पुढचाच भाग आहे, म्हणून जो खोल मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे. या पद्धतीने आपण कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं, आपला हा गळ्याचा जो आकार आहे तोही कटिंग करायचा. आणि हा इथं जर गळ्याचा आकार तुम्हाला वेगळा कुठलाही द्यायचा असेल, म्हणजे त्रिकोणी, पंचकोनी, आणखी कुठला, तर तो तुम्ही इथं देऊ शकता. तर इथे मध्ये कट देऊन दोन्ही भाग आपण सेपरेट करून घेऊया. त्याच्यानंतर आता बघा प्रिन्स कटोरीचा भागही कटिंग करून वेगळा करून घेऊया. या पद्धतीनं असं कटिंग करून वेगळा करून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा इथे बघा आपण जे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं तिथून हे कटिंग करायचं आहे. या पद्धतीने आपला फ्रंट पार्टचं सुद्धा आपलं इथं कटिंग झालं. तर हा विदाऊट क्रॉस पट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, विथ बोट नेक ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर आता बाहीचं आपण कटिंग करणार आहोत. तर बाहीसाठी हे जे कापड आहे ते फोल्ड करून घेणार आहे. बघा इथं या पद्धतीने असं फोल्ड करायचं. तर कुठे कापड कमी जादा असेल तर ते अगोदर कटिंग करून घ्या, म्हणजे आपल्याला मापे टाकताना व्यवस्थित टाकता येतात. तर इथं बघा मी असं हे फोल्ड केलेलं आहे कापड. आणि एकदा उंची चेक करायची, म्हणजे आपली जेवढी बाही आहे तेवढं कापड पुरतंय का ते. तर आणखी एकदा इथं मी फोल्ड केलं, म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतील. तर इथं बघा बाहीची उंची साडेचार घ्यायची आहे तयार, प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेपाच इंचावरती इथं मी मार्किंग करून घेते. तर हा बिना अस्तरचा जरी ब्लाऊज असला तर खालच्या साईडला मी पायपिंग करणार आहे, त्यामुळे एकच इंच ॲड केलेला आहे. डाऊन सव्वा दोन इंचावरती मी इथं मार्किंग केलं आणि बाहीची जी रुंदी आहे ती इथं साडेआठ घेणार आहे, म्हणजे साडेसात ते साडेआठ अशी एक इंचाची लाईन ड्रॉ करणार आहे. तर छा बाहीची जी रुंदी असते ती आपला जेवढा छाती मापाचा चौथा आहे तेवढी बाहीची रुंदी घ्यायची असते. तर इथून हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. इथून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथे बघा आतल्या साईडला एक इंचावरती तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा. आणि त्याच्यानंतर आता बघा इथून इथून इथंपर्यंत ह्या पॉईंटचे समान तीन भाग करायचे आहेत, अंदाजे तीन भाग करायचे किंवा टेप दुम दुमडून समान तीन भाग केले तरी चालतात. तर इथे बघा अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ करून घेतली आणि इथे पाव इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बाहीचे आकार देऊन घ्यायचे. सर्वात पहिल्यांदा पाठीमागच्या मुंड्याचा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे बघा मध्य केला मी अर्ध्या इंचाचा पण, आणि इथून बरोबर असं पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर बाहीचं मार्किंग इथं कंप्लीट झालेलं आहे.
द्यायचा आहे. तर इथं बघा, आपलं बाहीचं कटिंग हे करून झालेलं आहे. मध्ये कट द्यायचा आणि बाही ओपन केल्यानंतरच मग पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे, म्हणजे पुढच्या मुंड्याचं. बाही दुमडलेली असताना पुढच्या मुंड्याचं कटिंग करायचं नाही, तर ओपन केल्यानंतरच आणि मध्ये कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने चार भागामध्ये आपले Prince cut blouse with boat neck ब्लाऊजचं कटिंग इथं झालेलं आहे. तर चारही भाग तुम्हाला मी दाखवते. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करा आणि ब्लाऊज कसा शिवून तयार झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा, चार भाग तुम्हाला दाखवते. या पद्धतीने चार भागामध्ये Prince cut blouse with boat neck blouse cutting इथं आपण केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.